नमस्कार, गावकरी News 24 मध्ये आपले स्वागत. मी अक्षता वाघमारे. आज 6 डिसेंबर म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनास 68 वर्ष पूर्ण झाले आहेत. त्यानिमित्ताने आपण अहिल्यानगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ येऊन काही अनुयायांच्या व तसेच काही नेते मंडळींच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आज तुम्ही येथे महापरिनिर्वाण दिनाबद्दल जमलेले आहात, तर काय सांगाल?
आज या महामानवाला मानवंदना देताना आम्हाला निश्चित प्रकारे अभिमान वाटतो, गर्व वाटतो आणि त्याच्या प्रती आदर, निष्ठा, आमच्या भावना या समर्पित आहेत. आणि त्यांचं या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कार्य हे अतुलनीय अशा प्रकारचं आहे. आज भारताचं जे पवित्र संविधान आहे त्याचे ते जनक आहेत आणि आज भारत देश जो चाललेला आहे केवळ या पवित्र संविधानावर चाललेला आहे आणि अशा या महामानवाची देणगी या समाजाला फार मोठी आहे आणि म्हणून हा समाज आज सक्षमपणे भारत देश समाज आज उभा आहे. त्यांचं जर एकंदरीत कार्य जर पाहिलं तर जे दलित असतील, शोषित असतील, पीडित असतील, वंचित असतील, त्यांचा जो संघर्ष आहे, तो जो लढा आहे तो अत्यंत खडतर अशा प्रकारचा आहे आणि अशा त्यांच्या ज्या विचारातून जे स्फुल्लिंग निर्माण झालेलं आहे त्याच्यामुळं एक स्वाभिमानी अभिमानी अशा प्रकारचा समाज निर्मितीचं काम त्यांच्या विचाराच्या माध्यमातून झालेलं आहे आणि म्हणून अशा या महामानवाला वंदना देताना निश्चित अर्थानं आम्हाला आनंद वाटतो, गर्व वाटतो.
धन्यवाद सर. काय सांगाल आज महापरिनिर्वाण दिनाबद्दल?
या देशातील लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आणि सामाजिक समानता प्रस्थापित करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे योगदान दिलेलं आहे त्यासाठी एक सर्वसमावेशक महामानव म्हणून विविध सामाजिक संघटना, राजकीय पक्षाच्या लोकांनी आज या ठिकाणी अहमदनगर शहरातील मार्केट यार्ड चौकातील आंबेडकर पुतळ्याला अभिवादन केलेलं आहे. सर्व नगरकरांच्या वतीने, सर्व आंबेडकर प्रेमींच्या वतीने मी आज बाबासाहेबांना विनम्र असं अभिवादन करतो.
धन्यवाद सर. काय सांगाल तुम्ही आजच्या महापरिनिर्वाण दिनाबद्दल?
प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी कोटी कोटी वंदन करतो. आणि तसं पाहायला गेलं तर आज आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी महामानवाला यांना ठिकाणी मानवंदना आम्ही आलो. आणि आज तसं पाहायला गेलं तर आज जे भारताचे जे संविधान आहे, आज तसं पाहायला गेलं तर भारतामध्ये आज हजारो जाती आहेत आणि या जातींना एकाच संविधानामुळं बांधलं गेलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळं. त्यामुळं या महामानवाला आपण जेवढं त्यांचं हे करू तेवढं कमी आहे. त्यामुळे निश्चितपणानं मी माझ्या गांधीच्या वतीनं आणि आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी आंबेडकरांच्या ठिकाणी मानवंदना करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. अशा प्रकारे आपण आंबेडकर पुतळ्याजवळ येऊन येथील अनुयायांची प्रतिक्रिया जाणून घेतली आहे. कॅमेरामॅन मयूर भादवे सोबत मी अक्षदा वाघमारे, गावकरी न्यूज 24. गावातील बातम्यांपासून ते तालुक्यापर्यंत, निवडणुकीच्या बातम्यांपासून ते नेत्यांच्या भाषणांपर्यंत, राज्यातील घडामोडीपासून ते सरकारी धोरणांपर्यंत आता कसलाच नाही गोर. पाहत राहा गावकरी न्यूज 24. गावकरी न्यूज 24 या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.